तर नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नाशिक येथील सप्तशृंगी गडाचं दर्शन घडवणार आहे. तर येथील तुम्हाला पाहण्यासारखी जे जे ठिकाणं आहेत ती आपण ह्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला दाखवणार आहोत. तिथे राहण्यासाठी कोणत्या सोयी आहेत, तसेच इथे जाण्यासाठी काय सोर्स आहे ट्रेनचा, बसचा, तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवणार आहोत. तर मित्रो, जास्त वेळ न घेताना ह्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. कुठेच न आता ह्या ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला मित्रो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर चला मित्रो, खूप दिवसांनी ना टूर करायला ठरवले आणि बिल्डिंगमधली माणसांना आम्ही चाललोय नाशिकला. तर आता बघूया पुढे गेल्यानंतर काय काय प्लॅन होते या ब्लॉगमध्ये. तर कंटिन्यू राहूया व्हिडिओमध्ये, तुम्हाला काय काय बघायला मिळते बघूया. तर श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक धार्मिक असलेलं केंद्र आहे. तर मित्रो, येथे असलेल्या ज्योतिर्लिंगाचे विलक्षण वैशिष्ट्य म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांची मूर्तिरूप असलेली तीन मुखे आहेत. त्र्यंबकेश्वर तीर्थक्षेत्रात विविध प्रकारच्या पूजा व धार्मिक विधी केल्या जातात. तर मित्रो, त्यापैकी नारायण नागबळी ही जी विधी आहे ना ती संपूर्ण भारतात त्र्यंबकेश्वर येथेच केली जाते. हे जे तुम्ही बघताय ना या ठिकाणी ते केले जाते. तर मित्रो, हे जे कुंड पाहता ना ह्या कुंडाला तीर्थराज कुशावर्त असं संबोधले जाते. तर खूप धार्मिक क्षेत्र आहे हे, इथे खूप साऱ्या धार्मिक विधी केल्या जातात. तर मित्रो, इथे पवित्र ठिकाणी आपण स्नान करून दर्शन घेतल्यानंतर आपण आता पुढच्या टप्प्यासाठी जाणार आहोत. आता आपल्याला सप्तशृंगी गडाचं दर्शन करायचं आहे. तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला आता पुढे सप्तशृंगी गडाचं दर्शन घडवणार या ब्लॉगमार्फत. तर चला मित्रो.
रौनक लागे.
तर मित्रो, इथे तुम्हाला दर्शन घेण्यापूर्वीच ना तुम्हाला छोटे छोटे स्टॉल लागतील, तिथे तुम्ही प्रसाद, त्यानंतर रुद्राक्ष माळा वगैरे घेऊ शकता. तर तुम्ही पाहतायच.
हा हा, पायऱ्या लावणार कुंकू घेतला, बस तेवढा किती घेतला? हे बघू शकता, दहा हजार रुपये सर्व प्रसाद आहे.
तो मोठा वीसला आहे, हे दहा वाले.
हम्म. हे दहा वाले, हे वीस वाले. ठीक आहे.
तर मित्रो, त्र्यंबकेश्वर येथील दर्शन झाल्यानंतर आम्ही रात्रीच्या जेवणासाठी आलो सप्तशृंगी गडाच्या ट्रस्टच्या इथे. तर या ठिकाणी जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी तुम्हाला वीस रुपयामध्ये पोटभर अन्न इथे मिळते. त्यानंतर व्ही आय पी थाली जर घेताय तर तुम्हाला साठ रुपयामध्ये इथे पोटभर जेवण मिळून जाईल. तर पुढे पाहता आम्ही ज्या रूममध्ये राहिलो पाचशे रुपयामध्ये आम्हाला इथे रूम भेटला होता सप्तशृंगी गडाच्या एकदम पायथ्याशीच. तर हा समोरचा दृश्य तुम्ही शांतपणे बघू शकता, किती छान असं दर्शन तुम्हाला पाहायला मिळते. तर मित्रो, आता आम्ही निघालो देवीच्या दर्शनासाठी.
दादा, कशी होती?
दीडशे रुपयाला होती. दीडशे.
दीडशे रुपये. काय काय मिळणार त्याच्याबरोबर?
त्याच्यामध्ये फोडा नारळ, वटीला नारळ, हार, वेणी, टिकली, बांगडी, गहू, करंडा, पणी पूर्ण येईल तुम्हाला.
हा, आणि साड्यांचे वगैरे काय रेट आहे? खणा खणाच्या साड्या वगैरे किती?
साडी घेताल तशी तीनशे रुपयापासून पासून चालू आहे.
तीनशे रुपयापासून. आणि हे पेढे वगैरे?
पेढे पन्नास वाले, शंभर वाले, गोड कमी गोड असे चार प्रकारचे.
वेगवेगळे. वहिनी, घ्या माझा तुम्हाला काय
तुमचे हे देऊ का मग?
तर चला मित्र, आता ना आपण अं, गडाला ना इथे अं, वरती गडावर आहे ना च- चढण्यासाठी आपण सुरुवात करणार आहोत. या अगोदर आपल्या इथे खण वगैरे, साड्या वगैरे जे मिळतात ना, ते आपण घेऊया आणि मग वरती निघणार आहोत. तर मित्र, बघू शकता, ओटीमध्ये ना अगरबत्त्या, नारळ, कापूर वगैरे ना सर्व पूर्ण सेट तुम्हाला दीडशे रुपयामध्ये मिळून जाईल. तर चला, आता आईने ना आपल्या ओटी घेतली नाही ते. तर मित्र, कधी इथे आलात ना तुम्ही सप्तशृंगी गडावर, तर आहे ना जगदंब प्रसाद सेंटर म्हणून आपण डेली आहे ना इथं आपल्या सोबतच्या दादात ना ते इथे डेली ही करतात, त्यामुळे आपला चप्पल वगैरे नाही इथं आम्हाला फ्री दिलं, फक्त ओटीचे वगैरे पैसे घेतले त्यांनी. तर चला, तिघीने ना आता ओटी घेतलेली आहे आणि आता आपण वरती जाणार आहोत. तर चला, निघूया मग. चला चला.
तर मित्रो, काही जण आहेत ना इथे नवस बोललेले असतात की आम्ही दरवर्षी जेव्हा जेव्हा ते येतात ना तेव्हा ते पायऱ्यांना कुंकू लावून पूर्ण एंडपर्यंत जे चारशे बहात्तर पायऱ्या आहेत ना त्यांना पूर्ण कुंकू किंवा कापूर लावून पूर्ण इथला गड सर करतात. तर आमच्यासोबतच्या वहिनी आहेत ना त्यांनी खूप पूर्ण पायऱ्यांना कुंकू लावून इथला गड सर केला. तर.
हा महिषासूर मंदिर आहे, बघू शकता मित्र इथे सुरुवातीला. तर चला मित्र, इथून आहे ना आपण आता अं, वहिनी इथून अं, कुंकू लावत वरपर्यंत जाणार. पूर्ण वहिनी एंड पर्यंत जाणार ना? हे नाही, जर आपण नवस वगैरे केला असेल ना तर अशी कुंकू लावण्याची पद्धत आहे इथे. हे बघू शकता, याच्या अगोदर पण खूप लोकांनी लावलेलं आहे. पायरी क्रमांक चौदा, म्हणजे टोटल तुम्हाला पायऱ्या पण आहे ना आपण इथे कळू शकतात किती चढलो. टोटल चारशे बहात्तर पायऱ्या आपल्याला चढायच्यात मित्र. तर चला, चल सेजल पुढे. सप्तशृंगी माते की. तर चला मित्र, आपण आता चारशे बहात्तर पायऱ्यांचा मजल आहे ना सर करण्यासाठी निघालो आहोत. बघूया पहिला एक्सपिरियन्स काय असणार आहे आपला. आपले सर्व सहकारी आहेत ना इकडे सोबत आहेत, इकडे बाबा पण आहेत सेजलच्या बाजूला. चला तर आता आपण निघूया वरती जायला. बारी क्रमांक चार पर्यंत पोहोचलोय. सप्तशृंगी माते की.
जय मा जय जय.
तर गडाच्या एकदम वरच्या भागावरून तुम्हाला सुंदर असा नजारा पाहायला मिळतो मित्र, बघू शकता. आणि हे जे तुम्हाला पायऱ्या दिसतात ना, ह्या पायऱ्यानेच आम्ही पूर्ण गड वरती सर केलेला आहे. तर थोडं वरती आल्यानंतर श्री प्रभू रामांचे छोटे असे मंदिर तुम्हाला पाहायला मिळते.
तर चला मित्र, अर्धा टप्पा तर आपला पार झालेला आहे सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी. अजून बघूया किती वेळ लागतोय. अंदाज त्याच्यात किती वाजता स्टार्ट केला आपण चढायला? हा, पावणे नऊ.
तर थोडं वरती आल्यानंतर तुम्हाला सुंदर असा कासवाचा आहे ना दर्शन मिळतं. त्यानंतर तुम्हाला इथे राधाकृष्णाचं एक छोटंसं मंदिर आहे. तर फायनली आपण पूर्ण देवीच्या गाभाऱ्यामध्ये आता एंटर झालो आहोत. आता आम्ही लाईनमध्ये उभे आहोत. तर येथील देवीची मूर्ती आहे ना मित्र, नऊ फुटाची आहे. तर मित्र, पहाटेची आरती तर आपल्याला मिळालेली नाही आहे, तरी पण आपण जी दुपारची आरती आहे ना ते आपल्याला नक्की नशिबाने मिळाली आहे. तर आता ना थोड्याच वेळात सप्तशृंगी मातेच्या आरतीला सुरुवात होणार आहे. तर चला मित्र, तुम्हाला लाईव्ह आरती दाखवतो. तर मित्रो, ही मूर्ती शेंदुराने लिंपली आहे. तसेच येथे देवी सप्तशृंगीने प्रत्येक हातामध्ये वेगवेगळे आयुधे धारण केले आहेत. देवीला अकरा वार पैठणी व शालू या प्रकारातील साडी लागते व चोळीला तीन वार खण लागतात. डोक्यावर सोन्याचा मुकुट व कर्णफुले नथ आहे. तसेच मंगळसूत्र, गळ्यामध्ये मंगळसूत्र आणि पुतळ्याचे गाठले आहे. तसेच कमरपट्टा व पायात तोडे असे अलंकार अंगावर घालण्यात येते. तर मित्रो, नाशिक जिल्ह्यातील वणी येथील सप्तशृंगी माता ही माता देवी भागवत तसेच दुर्गा शक्ती या दोन्ही ग्रंथात उल्लेख केलेल्या एकशे आठ पीठापैकी महाराष्ट्रात असलेल्या देवीच्या साडेतीन पीठापैकी एक आद्य शक्तिपीठ आहे. आद्य शक्तिपीठ या शब्दाचा अपभ्रंश होऊन अर्धी शक्तिपीठ झाले, परंतु हे मूळ शक्तिपीठ आहे. बाकीची तीन पीठे म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी व माहूरची रेणुका. अठरा हातांच्या या जगदंबा देवीच्या दर्शनासाठी देशभरातून भाविक येतात. तसेच येथील सप्तशृंगी देवीच्या गडाच्या पायथ्याशी असलेल्या दरेगाव या गावात उत्तम प्रकारचा मावा मिळतो. तर चला मित्रो, आता आपण येथील मावा वगैरे आपण घेऊन आहे ना निघणार आहोत. तर मित्रो, इथे छोटी छोटी दुकानं तुम्ही बघू शकता. हार आणि प्रसाद वगैरे तुम्हाला लाईनीमध्ये दोन्ही बाजूला इथे तुम्हाला खाण्याची सर्व प्रसादाचे ना दुकानं इथे पाहायला मिळतात.
विचार ना.
दादा, बांगड्यांचे रेट सांगा. हे कसे आहे?
चाळीसला बघू शकता. आणि हे कसे?
सत्तर, साठ, ऐंशी.
वेगवेगळ्या रेटमध्ये. काचेमध्ये की फायबर आहे? फायबर आहे. कोणते? हां हां हां.
तर किती छान असा मंदिराचा व्ह्यू तुम्ही बघू शकता मित्र.
कसे बोलले ते? एकशे साठला कोणती मूर्ती बघूया वहिनी, बघूया. सप्तशृंगीची मूर्ती बघू शकता मित्र इथे एकशे साठला. आणि हे प्युअर पितळीच आहे ना? पितळी आहे ना? हम्म. आणि फायबर मध्ये कितीला दादा? मग मेटल आहे. हा, ही कशी? शंभर रुपयामध्ये बघू मिळू शकते तुम्हाला. हे ठेवा तिकडे. मित्र, ही दोनशे रुपयाला फ्रेम बघू शकता, किती छान अशी सप्तशृंगीची सेम हुबेहूब जशी मूर्ती आहे ना ती सेम फोटो आहे ॲज it is. आणि ही नवनाथांची हा फ्रेमच्या साईजवर आहे दोनशे रुपये, एकशे वीस, ही एक एकशे साठ रुपयाला. तर चला मित्रो, आता आहे ना आपण सप्तशृंगीचं आहे ना दर्शन झालेलं आहे आणि आता आपण आहे ना आपल्या दादा शेतकऱ्याचं दर्शन घडवणार आहे. तिथे काय तलाव आहे ना, अजून काय बघण्यासारखं आहे? हा पवित्र आहे ना तलाव, आपल्याला आता बघण्यासाठी जायचंय. त्यानंतर आता नाश्ताचं वगैरे बघूया कसं काय करतोय गाडीमध्ये. आता सर्वांना भूक लागलेली आहे. पंकज मोबाईलमध्ये बिझी आहे तिकडे आणि आमचा चंदन आमची मजा घेतोय. तर चला मित्रो, ब्लॉगमध्ये कंटिन्यू.
तर सप्तशृंगी मातेच्या एकदम समोरच्या भागास हा तुम्हाला आहे ना खूप सुंदर असा मार्कंडे पर्वत मित्र हो बघायला मिळतो. तो तर मित्रो, सप्तशृंगी गडाच्या बाजूला असलेल्या दहा मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला शिवालय कुंड पाहायला मिळते. हे पवित्र मानले जाते. येथे स्नान करून भाविक दर्शनास जातात. शिवालय तलावाच्या बाजूला असलेले शिवमंदिर ही तुम्हाला इथे पाहायला मिळते.
तर मित्रो, मंदिराच्या बाजूला ना थोडं पुढे आल्याच्यानंतर ना जवळजवळ फक्त अर्धा किलोमीटर आहे ना इथं शिवालय आहे, एक मंदिर आहे इकडे राईट साईडला. आणि तिकडे स्क्रीनवर तुम्हाला लाईव्ह देवीचं दर्शन पण बघायला मिळतं. आणि हे पवित्र स्थान आहे, तुम्हाला आता कुंड टाईप आहे, म्हणजे हे पवित्र आहे. इथे पण मला आता आंघोळ वगैरे करतात लोक.
तर मित्रो, शिवालय तलावाच्या एकदम बाजूला तुम्ही पाहताय मार्कंडे पर्वत, खूप छान असा व्ह्यू इथे पाहायला मिळतो. त्याच्याच बाजूला तुम्हाला एक सतीचा कडा म्हणून पाहायला मिळते. तर चला तुम्हाला आता मी सतीच्या कडाबद्दल थोडीशी माहिती देतो. तर मित्रो, इथे गडावर आहे ना चढतेपूर्वी पण खूप सारे आम्हाला माकडं मिळाली होती. तर तुमच्या हातामधले खाऊ वगैरे ना तुम्ही जरा काळजीपूर्वक हाताळा. तर मित्रो, हे जे पाहताय ना तुम्ही, ह्याला बोलतात सतीचा कडा. या ठिकाणी काही वर्षापूर्वी एका मातेने आपल्याला मूल व्हावे यासाठी आहे ना नवस बोलले होते. तो नवस पूर्ण झाला, त्या कारणाने त्या मातेने आपल्या नवऱ्यासोबत तो नवस पूर्ण करण्याचं ठरवले. परंतु आपल्या नवऱ्याने तिथे जाण्यासाठी नकार दिला. तिने हार न मानता आपल्या घरातील सेवकासोबत सतीच्या कड्यावरून बैलगाडी घेऊन उडी घेतली व श्री सप्तशृंगी देवीने त्या मातेला तारले. तर ह्या सतीच्या कड्याची ही थोडक्यात अशी माहिती आहे.
तर मित्रो, इथे भगव्या कलरचा जो पट्टा मारला आहे ना कड्यावर, तो बैलगाडींच्या निशाण्याचा आहे आणि तिथे बैलांच्या पावलांचे ठसे आहे. तिथे वानरसेनाही खूप सारे आहे. तर मित्रो, सतीच्या कड्याचा हा खालचा परिसर तुम्ही खूप छान असा निसर्ग तुम्हाला पाहायला मिळतो. खाली छोटी छोटी गावं आहेत, शेतीही करतात लोकं आणि खूप सुंदर असा नजारा, रस्ताही पूर्ण गडापर्यंत येण्यासाठी आहे. तर खूप छान असा नजारा इथे पाहायला मिळतो. मित्रो तर मित्रो तुम्हाला सप्तशृंगी गडावर येण्यासाठी तुम्हाला मुंबईपासून पंचवटी ट्रेन मिळते. एकदम स्वस्तामध्ये तुम्हाला ट्रेनचा इथे प्रवास करू शकता आणि old C B S Nashik bus डेपोपासून तुम्हाला पासष्ट किलोमीटर अंतरावर हे गड तुम्हाला पाहायला मिळते. तर चला मित्रो, तुम्हाला आता रोपवेबद्दल थोडक्यात सांगतो. तुम्हाला प्रत्येक माणसाला शंभर रुपये एवढं तिकीट आहे आणि लहान मुलांसाठी पन्नास रुपये तिकीट आहे. तर तुम्ही रोपवेनी वरती गडावर जाऊ शकता. तर फक्त दोन मिनटामध्ये तुम्हाला गडावर पोहोचवते रोपवे. तर खूप सुंदर असा नजारा पुन्हा एकदा पाहू. तर चला मित्रो, पुन्हा एकदा आपण आहे ना आता परतीच्या मार्गाला, म्हणजे आता आपल्याला पंचवटीला जायचं आहे. पंचवटीमध्ये आता आपण परत गंगेचं स्नान जिथे होतं ते तुम्हाला दर्शन ह्या व्हिडिओमार्फत घडवणार आहे. तर चला मित्रो, कंटिन्यू राहू या ब्लॉगमध्ये.
तर चला मित्र, आता दर्शन वगैरे आपलं झालंय देवीचं छान प्रकारे, एकदम जवळून आपलं दर्शन झाले आणि सगळे आता आपण निघालो आहोत नाश्ता वगैरे करण्यासाठी. कारण आता इकडे आहे ना वरती आपल्याला थोडंसं लेट होईल, आपल्याला पंचवटीला जायचं परत. पंचवटीला बघूया आता काय नवीन बघायला मिळतंय. तर सगळे आता कोमतले, जरासं भूक लागले प्रत्येकाला, त्यामुळे सगळे आता बघा कोमतलेले आहेत सगळे. जाताना जरासा जोश होता, आता कोमतलेले आहेत. आणि वाजले पण आता अकरा किती वाजले हो, पावणे बारा झाले आहेत. तर आता आपण खाली जाऊन नाश्ता वगैरे करूया, बारा वाजले सॉरी. तर नाश्ता वगैरे करूया आणि मग पंचवटीला कंटिन्यू जाऊया. तर चला मित्र.
तर मित्रो, प्रवासामध्ये तुम्हाला गणपतीचं कोरीवकाम केलं, उजव्या हाताला गणपतीचं छान असं दर्शन घडतं. त्यानंतर वळणावळणाचे रस्ते तुम्हाला या घाटामध्ये पाहायला मिळतात. येते वेळी तर आम्ही रात्रीचे आलो, त्यामुळे आम्हाला हा शूट करता आला नव्हतं, पण सकाळच्या वेळेस किती छान असं तुम्हाला परिसर आजूबाजूचा बघायला मिळतो. एकदम पहाडी एरिया आहे, त्यामुळे ना प्रवासामध्ये खूप आनंद घेत तुम्ही ह्या गडाचा आनंद घेऊ शकता. तर चला मित्रो, आता आपण पंचवटीला जाणार आहोत, तिथे बघूया काय काय पाहायला मिळते. तर मित्रो, आता आपण आलो आहोत नाशिक शहरात. नाशिक शहरात पंचवटी परिसरात हा गोदावरी नदीच्या डाव्या तीरावर आहे. काळाराम मंदिराजवळ वटवृक्षांचा समूह असून हा समूह पाच वटवृक्षापासून तयार झालेला असल्याने या परिसरात पंचवटी असे म्हटले जाते. पंच म्हणजे पाच आणि वटी म्हणजे वडाचे झाड असा अर्थ होतो. रामकुंड व अनेक देवतांचे मंदिर येथे पाहायला मिळतात. या सर्व मंदिरामुळेच नाशिकला पश्चिम भारतातील काशी असे संबोधले जाते. अरुणा, वरुणा, गोदावरी, त्रिवेणी असा संगम तुम्हाला एका वेळी इथे पाहायला मिळतो. तर खूप सुंदर असा नजारा तुम्हाला मित्र हो पाहायला मिळतो. तर चला थोडक्यात तुम्हाला नाशिकबद्दल, नाशिकमध्ये असलेल्या सर्व देवदेवतांचे तुम्हाला दर्शन घडवलं आहे. तर
तर चला मित्र, आता ना फायनली आपला पूर्ण टूर कंप्लीट झाला आहे ना. आता ना आम्ही पंचवटीमध्ये होतो. अं, पंचवटीमध्ये सर्व आपला गोदावरी नदीचा संगम वगैरे तुम्हाला दाखवला या व्हिडिओमधून. तर चला मित्र, आता ना आपण परतीच्या मार्गाला जाणार आहोत, तर मुंबईला जाणार आहोत. आता वाजले जवळजवळ साडेसहा व्हायला आले. तर चला मित्र, आजचा हा तुम्हाला व्हिडिओ ना अं, माहितीपूर्ण कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा छान अशा ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.